यजमान सांगलीसह धाराशिव, पुणे, मुंबई उपनगर उपांत्य फेरीत. क्रीडा आणि युवक सेना संचयनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे जिल्हा प्रशासन SANGLI व महाराष्ट्र खो खो असोसिएशन आयोजित शिवप्रेमी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ कुपवाड यांच्या संयोजनाखाली कैलासवासी भाई नेरुरकर चषक राज्यस्तरीय महिला आणि पुरुष किशोर किशोरी गट खो खो स्पर्धेच्या प्रत्येकी चार उपांत्य फेरीत संघांनी प्रवेश केला. पुण्याने नाशिकवर सहज मात केली. तसेच यजमान सांगलीसह धाराशिव, पुणे, मुंबई उपनगर यांनी उपांत्य फेरीत प्रवेश केला. कुपवाड येथील शिवप्रेमी क्रीडांगण अकूज ड्रीमलँड येथे ही स्पर्धा सुरू आहे. उपांत्य फेरीतील सामने पुढीलप्रमाणे: किशोरी गट कोल्हापूर धाराशिव दोन, सोलापूर SANGLI. किशोर गट एक SANGLI पुणे, दोन सातारा ठाणे पुरुष गट एक SANGLI पुणे SANGLI, दोन ठाणे उपनगर. महिला गट पुणे SANGLI, Dharashiv Kolhapur. Bureau report, S B N Marathi, Kupwad.